व्हायरल व्हिडिओ: भारतात ट्रक आणि त्यामागील सायलेन्सर लय हिट, लय भाव, मेरा भारत महान. तर जवळजवळ प्रत्येक ट्रकच्या मागे असं लिहिलेलं असतं की याशिवाय ट्रकवाल्यांच्या आत लपलेली कला याच ठिकाणी दिसून येते. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. जसं की जरा कम पी मेरी रानी, बहुत महंगी है इसका पानी. दुसऱ्यांवर आपल्या गाडीचा प्रभाव पाडण्यासाठी असो किंवा जड असो, पण पाठीमागे आपले वाक्य लिहिलेले असते. एक कायमचा ट्रेंड झालेला आहे. ट्रेंडमधून रिलीज व्हायचे असेल तर बरेच जण काही जण उपाय सांग सांगत असतात. त्यातील एक जालिम इलाज काय माहीत आहे का? बस ट्रकच्या मागे लिहिलेली शायरी किंवा संदेश वाचून चेहऱ्यावर नक्की हसू येईल. देशभरात फिरणाऱ्या ट्रकची खासियत त्या म्हणजे त्यावर लिहिलेली शायरी. असाच एक चालकाचा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि तो वाचून गाडी थांबवली. याच व्हिडिओमध्ये स सोशल मीडियावर व्हायरल होत असून हा व्हिडिओ पाहून पोट धरून हसाल. रस्त्यावर प्रवासादरम्यान बहुतेक लोक ट्रक टेम्पोच्या मागे, हायवेवर धावण्या ट्रकच्या मागे एक वेगळी स्टाईल असते. मग ते स्टाईल म्युझिक, हॉर्न असो किंवा त्यामागे लिहिलेले काही डायलॉग, शायरी असो. रोड ट्रिप दरम्यान याच मजा आवडत असते. गाड्यांच्या मागच्या वाक्य अनेक वेळा व्हायरल होत असतात. तुम्ही सुद्धा असाच काही बघित बघितलं असेल. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा.